कात्यायनी मंदिर सर्वांनी पाहिलेच असेलच, पण त्या मंदिराच्या मागील बाजूस परशुराम तीर्थ आणि रेणुका मातेचे मंदिर आहे. तसेच आत्ताचा जयंती नाला म्हणजेच आधी जयंती नदीचा उगमही इथूनच झाला होता. हे पाहण्यासाठी आपण आज जाणार आहे. चला तर मग आज आपण जाऊया तिथे.
आज आपण आलो आहे आज कात्यायनी मंदिरमध्ये. गुरुजी, ह्या मंदिराबद्दल मला थोडी तुम्ही माहिती सांगू शकाल का?
नमस्कार, रामचंद्र विष्णू गुरव, राहणार कात्यायनी मंदिर. कात्यायनीचं जर माहिती सांगायची तर रक्तबीज नावाच्या दैत्य त्याचा वध करण्यासाठी काळ भैरवाची योजना केली महालक्ष्मीने. आणि त्याचा जसा रक्ताचा थेंब पडला तसे दैत्य तयार होत होते. भैरवाने कात्यायनीची आराधना केली. कात्यायनी प्रकट झाली. तिने नऊ कोटी संख्या तयार करून त्या रक्तबीजाचा वध केला. कात्यायनी ही नवदुर्गापैकी सहावी दुर्गा असून बालिंगा ग्राव गावची ग्रामदेवता आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थानाच्या आधिपनखाली हे मंदिर असून खूप लांबचे पर्यटक तसेच भक्त येतात. कात्यायनीची व्याख्या ऐकून परशुरामांचे पापमोचनसाठी परशुरामाने पृथ्वीभ्रमण केले. त्यांचे पृथ्वीभ्रमणात ते कात्यायनी मंदिरात आले. त्यांचे पाप इथे संपले परशुरामांचे. कात्यायनीची बालिंग गावची ग्रामदेवता असल्यामुळे नवरात्रात नऊ दिवस बालिंगची नवरात्री इथं उपासक असतात. ते पहिले दोन दिवस तीर्थावर उपवास करतात, नंतर एक टाईम फराळ करून नऊ दिवस ते उपवास करतात.
गुरुजी, मला असं विचारायचं, हे मंदिर स्थापन कोणी केलं व याची स्थापना कोणत्या साली झाली?
मंदिराची स्थापना अशी आपणाला कुठं उल्लेख होत नाही. जो करवीर महात्मा जो ग्रंथ येतो ना, त्यात शेहेचाळीस सत्तेचाळीस अध्यायात देवीचे महात्म्य जे अगस्ती लोपामुद्रांनी वर्णन केलेलं आहे ते आपल्याला करवीर खंड महात्मा जे ग्रंथ येतो ना त्यात ते आपल्याला मिळेल.
हां.
जे समोर आपल्या कात्यायनी मंदिराच्या समोर जे कुंड आहे ना, ते ज्यावेळी भैरवाची सेना रक्तबीज नावाच्या दैत्यासंग युद्ध खेळत होती त्यावेळी ती मृत्यूत पडली. त्यांना उठवण्यासाठी कात्यायनी देवीनेच ते कुंड तयार केलेला आहे. त्याच्या जाळा शिंपुनी ती भैरव सेना उठवलेली आहे.
माझ्या पाठीमागे जे दिसते ते परशुराम तीर्थ, तसंच उजव्या साईडला जे दिसते पात्र ते जयंती नदीचा उगम आहे.
इथून उगम झाला होता.
इथूनच इथूनच उगम झालेला आहे. पूर्वी छत्रपतींनी इथून महालक्ष्मी मंदिराच्या इथं पाणी नेले,
हं.
ते कुठून नेले काय सांगता येत नाही. आज पण तिथं कात्यायनी आड तुम्हाला भेटणार.
अं, गुरुजी खरंच खूप आभारी आहे की तुम्ही तुमचा वेळ काढून मला या मंदिराबद्दल भरपूर माहिती सांगितली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
आपण जे पाहत आहे ते परशुराम तीर्थ आहे. इथून पुढे गेले की रेणुका मातेचे मंदिर आहे. हे पहा रेणुका मातेचे मंदिर.